नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सेबी म्हणजेच Securities and Exchange Board of India यांच्यामार्फत कायमस्वरूपी पदांची भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे गट अ संवर्गाचं सहाय्यक व्यवस्थापक हे पद असणार आहे. एकशे दहा जागेंसाठी ही मोठी भरती असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच उमेदवारांना या पदांसाठी पेपर देखील देता येणार आहे. गट अ संवर्गाच्या या पदासाठी उमेदवारांचं वय अठरा ते तीसच्या दरम्यान असणं मात्र आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार देखील उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सेबी म्हणजेच Security and Exchange Board of India यांच्यामार्फत गट अ संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती केली जाणार आहे. यामध्ये व्यवस्थापकीय सहाय्यक हे महत्त्वाचं जबरदस्त असं पद भरलं जाणार आहे. वेगवेगळ्या स्ट्रीममार्फत ही पदभरती केली जाणार आहे. यामध्ये general, legal, information technology, research, official language आणि इंजिनिअरिंग स्ट्रीमचा समावेश असणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरून दिल्या जाणार आहे. उमेदवारांची या पदांसाठी सर्वप्रथम एक्झाम घेतली जाणार आहे, त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. यामध्ये मित्रांनो प्रत्येक स्ट्रीम वाईज काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती जागा असणार आहे ते देखील तुम्हाला बघता येणार आहे. पहिली जी स्ट्रीम आहे जनरल, एकूण छप्पन्न जागा असणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून उमेदवारांनी मास्टर डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त law, engineering, chartered accountant, chartered financial analyst, company secretary किंवा कॉस्ट अकाउंटंटमधनं जर उमेदवारांची पदवी असेल तरी देखील यांना ॲप्लिकेशन करता येणार आहे. पुढचं जे पद आहे लेगल पद असणार आहे. वीस जागा या पदाच्या या ठिकाणी असणार आहे. यासाठी लॉमधनं पदवी आणि दोन वर्षाचा ॲज अ ॲडव्होकेट एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी बावीस जागा असणार आहे. यासाठी इंजिनिअरिंगच्या कोणत्याही ब्रांचची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी आणि पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा दिलेल्या फील्डमधनं या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे रिसर्च हे पद असणार आहे. या पदासाठी एकूण चार जागा या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि यासाठी दिलेल्या फील्डमधनं मास्टर डिग्री किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा तुमचा असणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. नंतर ऑफिशियल लँग्वेज तीन जागा असणार आहे आणि या पदासाठी हिंदी विषयातनं मास्टर पदवी विथ इंग्लिश सब्जेक्ट किंवा इंग्लिश विषयातनं master degree with Hindi subject तुमचं असणं आवश्यक असणार आहे. या पदाच्या कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही बघू शकता. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि सिव्हिल इंजिनिअरिंग या पदासाठी देखील बघू शकता.
प्रत्येकी दोन आणि तीन जागा या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दिलेल्या विषयातनं तुमचा एक्सपिरियन्स देखील या ठिकाणी मागितलेला आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती जागा असणार आहे याचे डिटेल्स तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, आता या पदांसाठी उमेदवारांचं वय तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. मात्र यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसं की एस सी एस टीसाठी पाच वर्ष असणार आहे, तर ओबीसी उमेदवारांसाठी तीन वर्ष वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असतील, फिजिकली डिसेबल्ड पर्सन असतील, यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतुदी म्हणजे विशेष शिथिलता या ठिकाणी असणार आहे. आता मोड ऑफ सिलेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता तीन वेगवेगळ्या स्टेजेसमार्फत उमेदवारांची निवड या ठिकाणी घेतली जाणार आहे, म्हणजे केली जाणार आहे. यामध्ये फेज वन तुम्ही बघू शकता ऑनलाईन एक्झाम असणार आहे. यामध्ये दोन पेपर तुमचे घेतले जाणार आहे. प्रत्येकी शंभर मार्कचे हे पेपर असणार आहे. यामध्ये फर्स्ट पेपर जो आहे तो सर्व स्ट्रीमसाठी सेम असणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मल्टिपल चॉईस क्वेश्चन उमेदवारांना या पदासाठी या फेज वनच्या पेपर वनमध्ये विचारले जाणार आहे. यामध्ये साठ मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे, ज्यामध्ये तीस टक्के मार्क मिळवणं आवश्यक असणार आहे. मात्र पेपर टू जो तुम्ही बघू शकता स्ट्रीम वाईज वेगवेगळा असणार आहे. म्हणजे जनरल स्ट्रीममधनं जर तुम्ही ॲप्लिकेशन केलं तर मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहे. कोणकोणत्या सब्जेक्टवरती असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मात्र बाकीच्या स्ट्रीममधनं जर तुम्ही ॲप्लिकेशन केलं तर तुम्हाला स्ट्रीम्स रिलेटेड सब्जेक्टचे प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पेपर टू देखील तुमचा या ठिकाणी चाळीस मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे, ज्यामध्ये चाळीस टक्के मार्क मिळवणं आवश्यक असणार आहे. यामध्ये फेज वन क्वालिफाय झाल्यानंतरच पात्र अशा उमेदवारांना फेज टूसाठी बोलावलं जाणार आहे. आता ह्या फेज वनच्या पेपर वन आणि पेपर टू हे दोन्ही ऑब्जेक्टिव्ह टाईपचे असणार आहे, ज्यासाठी निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. वन फोर्थ इतकी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, पेपर वन आणि पेपर टू फेज वनचे क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला फेज टूसाठी बोलावलं जाणार आहे. फेज टूसाठी देखील दोन पेपर उमेदवारांच्या या ठिकाणी घेतले जाणार आहे. पेपर वन सगळं स्ट्रीमसाठी सेम असणार आहे. हा डिस्क्रिप्टिव्ह पेपर असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता शंभर मार्कचा पेपर असणार आहे, ज्यासाठी साठ मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे आणि तीस टक्के कमीत कमी गुण मिळवणं पेपर वनमध्ये अनिवार्य असणार आहे. त्यानंतर पेपर टू तुम्ही बघू शकता प्रत्येक स्ट्रीम वाईज वेगळा असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता पेपर टू क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो फेज टू आणि इंटरव्ह्यू याचे एकंदरीत मार्काचा विचार करून या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. या ठिकाणी पगार देखील बघू शकता, जबरदस्त असा पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. बासष्ट हजार पाचशे ते एक लाख सव्वीस हजार शंभर अशा स्केलनुसार हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस बेनिफिट उमेदवारांना दिले जाणार आहे. एकंदरीत तुम्ही बघू शकता एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये पर मंथ इतका पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे.
जर तुम्ही अकोमोडेशन तुम्हाला प्रोव्हाइड केलं, म्हणजे जर तुमची राहण्याची व्यवस्था केली तर एक लाख त्रेचाळीस हजार पर मंथ पेमेंट तुम्हाला दिलं जाईल. जर तुमची राहण्याची व्यवस्था नाही केली तर एक लाख चौऱ्याऐंशी हजार इतका पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. एक्झामिनेशन सेंटर बघू शकता, महाराष्ट्रात देखील छत्रपती संभाजीनगर, अमरावती, कोल्हापूर, नांदेड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नागपूर, नाशिक, पुणे, जळगाव, अकोला, सांगली आणि सातारा हे फेज वनसाठी असणार आहे. तर फेज टूसाठी देखील महाराष्ट्रातील सेंटर तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे, ज्यामध्ये नाशिक असेल, पुणे आहे, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ग्रेटर मुंबई, नवी मुंबई, ठाणे असे विविध सेंटर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी देता येणार आहे. या व्यतिरिक्त नागपूर देखील फेज टूसाठी या ठिकाणी सेंटर असणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी तुम्हाला फेज वनचे तीन सेंटर तर फेज टूसाठी एक सेंटर निवडता येणार आहे. ॲप्लिकेशन फी तुम्ही बघू शकता, S C S T physically disable उमेदवारांसाठी शंभर रुपये प्लस अठरा पर्सेंट जी एस टी इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी उमेदवारांसाठी हजार रुपये plus eighteen percent G S T हे परीक्षा शुल्क पे करणं अनिवार्य असणार आहे. हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option देखील उमेदवारांना वापरता येणार आहे. बाकी संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्हाला या ठिकाणून दिल्या जाणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी व्हिजिट करायची आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी देखील तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. नंतर परीक्षा शुल्क भरायचं आहे. फोटोग्राफ, सिग्नेचर, सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायची आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये डिटेल्ड सिलेबस देखील तुम्हाला टॉपिक वाईज बघता येणार आहे. पी डी एफच्या शेवटी हा सिलेबस तुम्हाला बघता येणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.